The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून सर्रासपणे अवैधरित्या देशी दारूची वाहतूक व विक्री सुरू असल्याने या भागातील ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला होता. देऊळघाट व परिसरातील अवैध देशी दारूची वाहतूक व विक्री करणाऱ्यावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी जोर धरत असल्याने बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार सापळा रचून दिनांक 10 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास देऊळघाट ते अजिंठा रोडवर PSI Gokulsingh Rathod, beat जमादार तायडे व सुधीर मगर यासह इतर पोलीस कर्मचारी यांनी मोठ्या शिताफीने बुलढाणा येथून अवैध देशी दारूचे बॉक्स बजाज पल्सर दुचाकीवर गाडी क्रमांक MH 28 BL 9991 घेऊन जात असणाऱ्या अशोक उत्तम पन्हाळे या व्यक्तीस अजिंठा रोड रसवंतीजवळ ताब्यात घेऊन दुचाकीची तपासणी केली असता त्यावर अवैधरित्या देशी दारूची वाहतूक केली जात असल्याचे आढळून आले. या प्रकरणी मूळ मालक गजानन दगडोबा पन्हाळे व अशोक उत्तम पन्हाळे या दोघांवर ग्रामीण बुलढाणा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून त्यांच्याकडून एकूण 7,720 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती आहे.